हाय, नमस्ते, राम राम जी. या लाईव्हला. चला, आज काम चाललं होतं बरं का आपलं. व्हिडिओ टाकणार आहे मी गव्हाचं. गहू केलं बघा एवढं. हो का? दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे ना गहू कुठल्यात. इथंच बसून गहू कुटत होते. गहू कुटून मस्त ओंब्यामधनं गहू काढलं आणि हे बघा एवढं एवढं तयार केलं. ह्या का, ह्या का, हे गहू तयार झाले मस्तपैकी आपले. हा हा, हेच काम चाललं होतं माझं आज दिवसभर. व्हिडिओ पण केलेला आहे बरं का, दाखवल व्हिडिओ पण टाकल. तर ह्या सगळ्यांनी मस्तपैकी चला कचरा येते टाकून मी तवर. हा, हे कचरा आहे ना, टाकून येते बाहेर. बघा आपला कूलर तवर, कूलर कूलर बघा. आलीच मी. अय्यो, कचरा टाकायला जावं लागतं ना. हाय, या मस्त गप्पा, छानपैकी गप्पा मारू. हां, हाय भवानी पूजा. हाय, नमस्ते, राम राम पूजा ताई. भावना भावना, हाय भावना ताई का भवानी ताई काय माहिती काय आहे, पण नमस्ते, राम राम. कशा आहेत ताई तुम्ही?
बरे आहेत ना पूजाताई? या मस्त लाईव्हला. जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> भावनाताई, जय श्रीराम. हाय लोकेश, मुंबई. लोकेश दादा नमस्ते, राम राम. लोकेश दादा जय भीम, जय शिवराय, जय जय भीम. ताव काय, जय भीम, जय शिवराय. अजून भवानी माते की जय. <laughs> लोकेश दादा. हा, भवानी ताई लाईक डन. अरे वा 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 वा, धन्यवाद भवानी ताई, धन्यवाद. भवानी ताई, झालं का चहा पाणी? भवानी, भवानी ताईच नाव आहेत ना? लोकेश दादा लाईक डन. हो लोकेश दादा, धन्यवाद लोकेश दादा. झालं का चहा पाणी दादा तुमचं सर्वांचं? पूजाताई, मी आज बघा काय केलंय काम. हे बघा, आज गहू कुठले आहेत गहू? आपण ओंबे आणले होते ना. मानवी, अच्छा मानवी, मानवी, अच्छा. लोकेश दादा, हो तुमचं. हा दादा, झालं माझं सुद्धा. आणि हे बघा, असे गहू केले बघा. मी आहे ना रानात गहू करायला जात होती ना दादा. हा, ओंबे आणायचं आणि ओंबे आणून आणून आहे ना मस्त असे गहू तयार केले ते लई. मग आज आहे ना कुठं आहे बसली होती मी, कुठं व्हिडिओ केलेला आहे, मी टाकणार आहे बघा व्हिडिओ. हा, तुमचं गाव कोणतं? लवकुश. अच्छा लवकुश दादा, लवकुश दादा, लवकुश दादा नाव आहे का? मी लोकेश म्हणत होती वाटतं. सॉरी बरं का, काय नाव आहे मला नीट सांगा दादा. माझं गाव पुणे. सासर माझं हरियाणामध्ये आहे दादा. लोकेश दादा आहे की लवकुश दादा आहेत? मी मुंबईचा आहे. ठीक आहे, ठीक आहे दादा. मी महाराष्ट्र पुणे आणि सासर माझं इकडं हरियाणामध्ये. भवानी चालते. जय श्रीराम भवानी दादा का ताई, जय श्रीराम. लवकुश, लवकुश नाव आहे माझं. अरे वा वा वा, ठीक आहे लवकुश दादा. हा, मला इंग्लिश नाही जमत दादा एवढं. <laughs> झालं का चहा पाणी लवकुश दादा तुमचं? गावाकडं खूप मजा येते. हो हो दादा, खूप मजा येते, पण तुम्ही मुंबईचे आहेत ना, त्याच्यामुळं नसेल वाटत. आणि इकडं बघा वातावरण एवढं छान वाटतंय खेडेगावांमध्ये. हरियाणामध्ये तर खूप लय खेडेगाव आहेत. हा, लय खेडेगाव आहेत दादा हरियाणामध्ये. या मुंबईला लवकुश दादा, कधी मुंबईला नाही बघितलं मुंबई. <laughs> नाही माहिती हो दादा मुंबईचं. हा, पुण्याला येईल बघा. हा, पुण्याला येत असते, कारण पुण्याला माहेर आहे ना माझं, त्याच्यामुळं. तुम्हीच या इकडं लवकुश दादा, हा, हरियाणामध्ये फिरायला. जीवाची मुंबई आहे इकडं. <laughs> फक्त जीवाची मुंबई आहे, शांती सुख शांती नाहीये. <laughs> खेडेगावांमध्ये सुख शांती दादा. पण जाऊ दे, तुमचं कामधंदा तिथलेच असेल ना? तुम्ही तिथलेच आहेत का? मुंबईचेच आहेत का? मग तर तुमचं लहानपण मुंबईमध्ये गेलंय दादा. रेश्मा बाळा, हाय, नमस्ते, राम राम बाळा. हाय बाळा, बरी आहे ना बाळा रेश्मा? नाही, मी जॉबला आहे मुंबईला. लवकुश दादा, हा त्याच्यामुळंच. तुमचं गाव दुसरं असेल ना दादा? ममता, हाय ममता ताई, नमस्ते, राम राम ममता ताई. <laughs> कशा आहेत ताई तुम्ही ममता ताई? बऱ्या आहेत ना? बऱ्याच असतील आणि बऱ्याच राहा. लवकुश दादा, माझं गाव परभणी आहे. अच्छा, परभणी आहे का दादा? ठीक आहे. हो मावशी, आज काय लेट सुरू केली लाईव्ह? हा बाळा, रेश्मा आहे बघ, मी आहे ना हे गहू कुटत होते हो. आपण ते रानामध्ये ना जाऊन मी ओंब्या नव्हती का आणत, त्या ओंब्यांचं मी गहू कुटत होते हो. अजून लई आहेत कुटायचं, एवढं पडलंय. मी थोडं थोडं घेते आणि थोडं थोडं आपलं जसं मला होईल ना तसं आपलं मी कुटते या. आणि गहू काढले बाळा. अच्छा हा. मला द्या ना गहू. <laughs> लवकर दादा या तुम्ही इकडं हरियाणामध्ये, तुम्हाला देईल गहू. <laughs> आणि आता मग मला येऊ द्या, तिकडे यावं लागेल द्यायला गहू. हा हाय, आ जा ना. अच्छा.
मला यावं लागतं मग द्यायला. हाय <laughs> काय करतोय बघा. बैठी हो बाई, बाई खोलल्या. हा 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 हा. माझ्या घरी असत्यात गहू. असत्यात का? सगळ्यांच्या घरी असत्यात <laughs> लवकर दादा. आणि तुम्ही मुंबईला जॉब करताय ना, ते गव्हासाठी आणि ते पोटासाठीच करताय. सगळीकडे गहू असतात सगळ्यांच्या घरी. हा, मग सगळं पोटासाठी तर आहे लवकुश दादा. कोण कशी मेहनत करतय, कोण कशी करतय, है ना. माझ्या शेतात पण असतात. अरे वा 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 वा, छान आहे. आमच्याकडे शेत नाही आहेत, दुसऱ्यांच्या शेतात जाऊन आणते मी गहू. <laughs> हा, शेतकरी आहेत ना. आता तुम्ही शेत, तुमच्याकडे शेत आहेत ना दादा. आता तुम्ही मालक आहे. आता तुम्ही मालक आहेत म्हणल्यावर तुम्ही आपले गहू काढून घेताय, घेताय ना गहू काढून. सगळे गहू काढून झाल्याच्या नंतर तुम्ही रान मग सोडून देता की बाबा आता काढले गहू. लोक ताई खूप मेहनत करतात. दादा, मेहनतच करायला पाहिजे. हा, तेव्हा सुखाची भाकर असती. <laughs> हा, तर मग आता तुम्ही गहू काढले ना दादा, नंतर मग तुम्ही जे तुमचं रान आहे तुम्ही मोकळं सोडता थोडे दिवस. तर मग ते जे मोकळं असते ना रान आणि ते मसनीने कट केलेले असतात ना गहू, ओंब्या पडलेल्या असतात बघा लई, गव्हाच्या ओंब्या लई पडलेल्या असतात. मग जे आमच्यासारखे, आमच्याकडे शेत नाही काय नाही, मग आमच्यासारखे शेतात जातात, मस्तपैकी गहू ते ओंब्या येचायच्या, घरी आणायच्या, लावायच्या आणि नंतर मग गहू काढायचे. आणि मग हे असे गहू तयार करायचे, हे बघा असे. हा लवकुश दादा. ताई खूप, हा एकदम ताई बोलल्या ताई, <laughs> एकदम ताई लवकुश दादा. हा दादा. मी नमस्ते का माय शेख. नमस्ते दादा, शेख दादा, राम राम. लवकुश मुंबई दादा, तुमच्या इकडं मशीन काढतात का? हो दादा, इकडे आहे ना पंजाब जवळ आहेत ना, तर जसं गहू काढायचं टाइम चालू झाला ना की मग आहे ना पंजाबची आहेत ना सरदार येतात, मशीन घेऊन येतात आपली स्वतःची. काय म्हणतात त्याला, कंपाऊंडर काय माहिती, काहीतरी नाव आहे त्या मशीनीचं. हा, मग ते मशीन आणतात कट करायला गहू. मग ते गहू असे कट करत करत येत ना, मग ते ओंब्या गळतात खाली. जे झोपलेले असतात ओंब्या त्या तशाच राहून जातात. जे उभे असतात ना ते ते मशनीमध्ये येतात बघा. हा, मग डायरेक्ट मशीन आहे ना अशी गहू काढून त्याच्यातच त्यांची त्यांना सगळं मालकाला. हम्म.
आमच्या इकडं मळणी यंत्रण काढतात. अच्छा लवकुश दादा, मळणी यंत्रणा. अच्छा, इकडं मशीन येते बघा. इकडं ना म्हणजे पंजाबची लोक येतात बघा, काढून देतात गहू काढून डायरेक्ट गहू बिहू सगळं ओंबे बिंबे ते मशनीमध्ये सगळं जातं आणि मग ते कचरा बाजूला आणि गहू बाजूला होतात आणि मग तशीच तशी ट्रेलीमध्ये टाकतात ट्रॅक्टरमध्ये आणि मग ट्रॅक्टरमध्ये टाकलं की मग ते मार्केटला जातो गहू सरळ. ज्यांना घरी न्यायचं ते घरी नेतात, नाही तर मग मालक काय करतो शेतवाला डायरेक्ट मग मार्केटला घेऊन जातो विकायसाठी आणि मग तिथं विक्री त्याचे मग सरकारी रेट निघतो गव्हाचा. मग सरकारी रेट निघला की जरा कमीच निघतो सरकारी रेट. नंतर मग 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, एक महिन्यानी लय महाग होतो गहू. मग जेव्हा सरकारी रेट निघतो ना त्या टायमाला आमच्यासारखे गरिबी म्हणा, कोळी म्हणा, नॉर्मल माणसं मग 2 पोती, 4 पोती, 5 पोती, एक पोतं आपलं घेऊन ठेवायचं जेव्हा सरकारी रेट निघतो तेव्हा. हा. <laughs> हम्म. मुलं बाळ किती आहेत तुम्हाला ताई? मला 3 आहेत, 3. <laughs> लोकेश लोकेश लवकुश दादा, 3. एक मुलगी आहे, तिचं लग्न केलं, तिला 3 मुलं आहेत, 2 मुलं आणि एक मुलगी. आणि मग तिच्या पाठची मला 2 अजून मुलं आहेत, तर त्यांचं लग्न ठरलंय दादा आत्ता. लग्न ठरलंय आता ह्या वर्षी नाही बरं का, थोडंसं आपलं घराचं काम राहिलंय दादा. ते काम झालं की मग पुढच्या वर्षी आहे ना लग्न करायचं पोरांचं. लग्न ठरलंय, सुना पण बघून आली मी. हा ताई, माणूसा पुढं माणूस कोणी गरीब नाही हो. हा नाही आहे दादा, एवढं तर खरं आहे, पण म्हणण्यात येतं ना दादा, आपण म्हणजे नॉर्मल माणसं असं म्हणू आपण, नॉर्मल माणसं आहे का नाही? हम्म. आपल्याला मोठ्यासारखं बोलता येत नाही ना जास्त असं, त्याच्यामुळं. तर पोरांचं लग्न पण ठरलेलं आहे, 3 मुलं आहेत दादा, नातवंड आल्या 3. मी घर पण घेतलाय मुंबईमध्ये. लवकुश दादा, मुंबईमध्ये तुम्हाला आवडतं का? सरकारी जॉब आहे का तुमचा? गव्हर्नमेंट असेल तर मग आहे, आणि जर का मग असं प्रायव्हेट असेल ना दादा, मग काय उपयोग नाहीये. मग तर परिवार पण असेल दादा तुमच्या संगत सगळे, आई वडील फॅमिली सगळी.
मग स्वतःचं घर म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे का किती महागाई आहे तिकडे दादा? लय महागाई आहे मुंबईमध्ये. नाही, परमनंट आहे, कंपनीमध्ये जॉब आहे. नाही, परमनंट आहे, कंपनीमध्ये जॉब आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे दादा, सही है. परमनंट आहे म्हणल्यावर तर मग आहे की चांगलं आहे की. परमनंट असल्यावर मग चांगला पगार फिगार असतोय बाळा. नाही दादा, फॅमिली पण असेल ना दादा तुमची? मग मुलं पण, बाळ, अजून आई वडील ते सगळे असतील मुंबईला. माझी फॅमिली गावाकडं पण असतात. अच्छा दादा, लवकुश दादा, ठीक आहे. गावाकडं मग शेत आहे ना तुमचं, मग शेतामुळे ठेवलं असेल तिकडं. मग तुम्ही जात असताल गावाला दादा? गावाला जात असताल ना मग? नाही ताई, माझं लग्न नाही झालं हो माझं. लवकर दादा, का नाही केलं लग्न? करा की मग आता, परमनंट जॉब आहे म्हणल्यावर आणा की छानशी वहिनी आम्हाला. <laughs> मग मग फुल फॅमिली कुठली? फुल फॅमिली जेव्हा असते ना, जेव्हा सगळी पोरं बाळ आपली बोलणारी बायको पोरं सगळं असल्यावर फुल फॅमिली दादा. हं? बाळ मानलं तरी चालेल, मी तुमच्या मुलासारखा आहे. हो, हा, माझ्या तोंडात बाळच येतं, कारण मी रेशमा बाळा, रेशमाला पण बाळच म्हणते. अजून असे आले ना की मावशी म्हणलं की मग मी बाळच म्हणत असते. त्याच्यामुळे आहे ना मला मावशीच म्हणते, त्यामुळे माझ्या तोंडात बाळच येतंय. <laughs> लवकर दादा. हम्म. खूप खूप आवडतं बाळ मानलेला. हा लवकुश दादा, मी बाळच म्हणते हो. रेशमा आहे बघा, रेशमा आमची आहे, ती बाळच आहे, ती लहानच, मी तिला बाळच म्हणत असते. अजून काय दादा, बरे आहेत ना तुम्ही? लवकुश दादा, आज ड्युटी गेले नाही का जॉबला मग?
मला म्हणा काय, मी तुमच्या मुलासारखा आहे. अरे वा, छान दादा. लवकुश दादा, लवकुश बाळा काय पण म्हणाला, माझ्या तोंडात येईल ते म्हणाला मी. हा, दादा पण म्हणाल, दादू पण म्हणाल आणि बाळा पण म्हणाल. ठीक आहे. आज जॉबला नाही गेला मग बाळा? अयो, बॅटरी संपली. बाळा म्हणा. ठीक आहे बाळा, लवकर बाळा, ठीक आहे. हां, रेश्मा काय बोललीच नाही बाळा परत तू, रेश्मा सुद्धा. आता स्वयंपाक माहिती आहे का, दुपारी मी स्वयंपाक केलता, कारण ऋषीची आहे ना रात्रपाळी संपली, दिवसपाळी चालू झाली. मी IL नाईटला 10 वाजता मी जाई. अच्छा, जाईल. अच्छा, मी जाणार आहे नाईटला 10 वाजता. अच्छा लोकेश दादा. हा रेश्मा बाळा आहे मावशी, इथेच मी ऐकते. ठीक आहे, ठीक आहे बाळा. आज लवकुश बाळा आले आपल्याला बोलायला. दादा म्हणत होती, म्हणलं बाळाच म्हणा मावशी, चालतंय, मी तुमच्या मुलासारखं आहे. म्हणलं ठीक आहे दादा. आणि आता आहे ना बॅटरी संपली बाळा माझ्या. आता मी आहे ना स्वयंपाक पण करायचा आहे आणि उशीर पण झालाय. एवढ्या वेळ नाही बसू शकत, टाईम असले तर बसत असते. तर चला लवकर दादा, घ्या सगळ्यांनी काळजी. अच्छा बाळा, रेश्मा बाळा, चला भेटू आपण परत लाईव्हला उद्या. रेश्माताई, कोणतं गाव तुमचं? रेश्माच आहे. रेश्मा सांगल. लवकर दादा, रेश्मा सांगल. ती पण मुंबईची आहे दादा आणि ती पण जॉब करतीये. हा, हे बघा धाराशिव, धाराशिवची, धाराशिव. दादा तुम्ही कुठले? परभणी नाही का? हा, तुम्ही परभणी. मी पण बनवणार आहे, मी पण जेवण बनवणार आहे. अरे वा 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 लवकुश दादा. ओके ताई, ओके बाळा, लवकुश बाळा, ठीक आहे. भेटू आपण परत पुढच्या लाईव्हला. हा, घ्या सगळ्यांनी काळजी. मी पण आता स्वयंपाक करते, कारण आहे ना, एक तर गेलं रात्रपाळीला रोहन, आजपासून रोहनची रात्रपाळी आणि ऋषीची दिवसपाळी चालू झाली. तर एकाचा तर दुपारी स्वयंपाक केलता आणि ती आता मी व्हिडिओ टाकल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला स्वयंपाकाचं येईल थोडंसं, म्हणजे दाखवली भाजी मी काय बनवली. हां, बाकी तर मी हे गव्हाचंच दाखवलेलं आहे बरं का व्हिडिओमध्ये, तर मी टाकणार आहे व्हिडिओ आता, बघा बरं का सगळ्यांनी. तर घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा बरं का, आणि खुशी खुशी सगळ्यांनी बोलायला या परत मला. हां, लय नाही, थोडंच बोला, पण बोला. हां, चला, मी लय पकवते का, लय बोलते ना? मावशी बाय, उद्या बोलते, काळजी घ्या. ठीक आहे बाळा, काळजी घे तू सुद्धा रेश्मा, लवकुश बाळा तू, दादा तुम्ही पण काळजी घ्या सगळ्यांनी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या लाईव्हला. हा, चला बाय.